नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितले आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. तो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे, त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर दोन हजाराच्या दरावर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी सध्या कांदा विकावा की मग थांबावा. कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? दोन हजाराच्या दरावर सध्याच्या कंडिशनला कांदा विकल्याने की मग दोन हजाराच्या दरावर सध्या कांदा न विकता आणखीन तेजीची वाट पाहत या ठिकाणी थांबल्याने? जर हा प्रश्न तुमच्या सुद्धा मनात उपस्थित झाला असेल आणि तुम्हाला सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व कास्तकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दोन हजाराच्या दरावर आपण सर्वांनी सध्या कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? दोन हजाराच्या दरावर सध्या कांदा विकल्याने की दोन हजाराच्या दरावर न कांदा विकता आणखीन तेजीची वाट पाहत थांबल्याने? चला हे आपल्या सर्वांना समजावून सांगतो आणि या प्रश्नाचं सविस्तर उत्तर देतो. तर बघा मित्रांनो, आपण कित्येक महिन्यापासून कांद्याच्या बाजारभावात तेजी येईल म्हणून या ठिकाणी थांबलो आहोत. आता सध्या कांद्याचा बाजारभाव तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास पोहोचलाय. एक नोव्हेंबर नंतर कांदा बाजारभाव हा शंभर टक्के दोन हजाराच्या पल्ल्याड जाणार आहे. मग अशा परिस्थितीत आपण दोन हजाराचा दर मिळत असेल तर तिथं कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे हे समजावून सांगतो.
तर इथून पुढचं भविष्य कसे लक्षात घ्या. बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत आपल्याला कांदा बाजारभाव एका रेंजमध्ये दिसणार आहे. पण बिहारच्या निवडणुका जशा संपल्या तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात भयंकर गॅप या ठिकाणी जो आहे तो निर्माण होणार आहे. कारण उन्हाळी कांदा संपलाय आणि जो खरीप हंगामातील कांदा आहे त्याचं उत्पादन निच्चांकी स्तरावर आहे आणि त्याचबरोबर बाहेरील देशात कांद्याची आयात वाढणार आहे आणि देशात सुद्धा कांद्याची जी गरज आहे ती वाढणार आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर पंधरा नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला कुठेतरी प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. यामुळं कांद्याचा बाजारभाव नजीकच्या भविष्यात पंचवीसशे व त्यानंतर तीन हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. याच्यामुळं कांदा कधी विकायचा हा यक्षप्रश्न जरी निर्माण झाला असेल तर माझ्या मते आपण जास्त लोभ न बाळगता दोन हजाराच्या दरावर कांदा आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीत जर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तरच आपला होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. त्यामुळे दोन हजाराच्या दरावर कांदा विक्री सुरू करा, टप्प्याटप्प्यानं कांदा विका, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा जो दर आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.